ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आपण सध्या पाहतोय की वातावरणातील बदलांमुळे अनेक आरोग्याच्या समस्यांना माणसाला सामोरं जावं लागतंय. वातावरणातील या बदलांमुळे शेतीतील पिकं, फळं, फुलं तसंच शेतीपूरक उद्योगातही अनेक विपरीत परिणाम होताना दिसून येतात. हवामानातील या बदलांवर शेतीचं नियोजन कसं करायचं याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर कैलास डाखोरे उपस्थित आहेत. नमस्कार सर, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
कैलासजी, मेटिओरॉलॉजी अर्थात हवामानशास्त्र हा तुमचा हातखंड्याचा विषय आहे. हवामानातील बदल किंवा हमा हवामानशास्त्र हा नक्की कोणत्या स्वरूपाचा अभ्यास आहे आणि कुठले कुठले हवामानातले घटक शेतीच्या नियोजनासाठी उपयुक्त ठरतात याविषयी आम्हाला सांगू शकाल का?
निश्चित हवामान म्हटलं की सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. अगदी आपण सर्वसामान्य माणसं दररोज आपल्या घरामध्ये म्हणा किंवा बाहेर पण हवामानाविषयी चर्चा केल्याशिवाय आपला दिवस जात नाही. कारण आता सध्या पाहताय की गरमीचा सध्या आपला उन्हाळा चालू आहे आणि सुसह्य अशी गरमी आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात तापमानाने उच्चांक केलेले आहेत. त्यामुळे हवामान हा काय आहे की शेतीशी फार निगडीत विषय आहे, तसंच आपल्या मानवाशी पण निगडीत विषय आहे. तर हवामानामध्ये आपण पाहतोय की घटक वेगवेगळे आहेत. तापमान असेल, आर्द्रता असेल, पाऊस असेल, सूर्यप्रकाश असेल, हे सर्व घटक, विशेष म्हणजे हवा पण आहे, ते सर्व घटक आपल्या पिकाच्या वाढीसाठी वेगवेगळ्या अवस्थेमध्ये परिणाम करतात. त्यामुळे त्या सर्व घटकांचं तेवढंच महत्त्व आहे की कुठल्या एका घटकामुळे पिकाची वाढ होत नाही. तर या सर्व घटकाचा परिणाम म्हणून आपल्या पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. जर का हे सर्व घटक चांगले असतील, निश्चित आपलं पीकमान चांगलं राहतं आहे आणि त्यावेळेस शेतकरी आपला बळीराजासुद्धा हा सुखावलेला असतो.
महाराष्ट्र किंवा देशभरात हवामानाचं वर्गीकरण कसं केलं जातं याबद्दल तुम्ही काही सांगाल का?
हो, निश्चित. आपल्या इथं भारतामध्ये बोलायचं झालं तर भारतामध्ये आपल्याकडं पंधरा ॲग्रोक्लायमॅटिक झोन आहेत आणि पंधरा ॲग्रोक्लायमॅटिक झोन म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. म्हणजे आपल्या जे म अलग अलग तुम्ही पाहताय की काश्मीरचं वातावरण वेगळं आहे, नॉर्थ ईस्टमध्ये वेगळं आहे, उत्तर भारतामध्ये वेगळं आहे, मध्य भारतात वेगळं आहे. तसे पंधरा ॲग्रोक्लायमॅटिक झोन कशाच्या आधारे केलेले आहेत? तिथला पाऊस आणि जमिनीचा प्रकार.
आपल्या महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला नऊ ॲग्रोक्लायमॅटिक झोन आहेत आणि ह्या नऊ ॲग्रोक्लायमॅटिक झोनमध्ये आपल्याला माहिती आहे आपलं कोकणामध्ये दक्षिण किंवा उत्तर कोकण सगळ्यात जास्त पाऊस पडणारे भाग आहे. विशेषतः तीन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आहे. सिंधुदुर्ग घेतला, रत्नागिरी घेतला आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात आपण तसंच आलो की आपला मध्य महाराष्ट्रामध्ये अहमदनगरचा पट्टा असेल, सोलापूर असेल किंवा विद मराठवाड्यामध्ये आलात तुम्ही, मराठवाड्यामध्ये पण पाऊस कसा कमी होत जातो. विदर्भामध्ये परत एंट्री केली तोच पाऊस थोडा वाढत जातो आणि पूर्व विदर्भात गेला आपला भंडारा वगैरे चंद्रपूर, परत पाऊस वाढतो. म्हणजे आपल्याकडे नऊ ॲग्रोक्लायमॅटिक झोन, तिथली मातीचा प्रकार, पडणारा पाऊस याच्यानुसार झालेले आहेत. तर ह्या नऊ ॲग्रोक्लायमॅटिक झोनमध्ये आपल्याला विविध प फळ पिके आहेत. जिथं पाऊस जास्त पडतो तिथं फळपिके, स्पायसेस आहेत. कोकणामध्ये बघितलं तर आपलं भात मुख्य पीक आहे आणि तसंच मध्य आणि विदर्भ आणि मराठवाडा या तिथं ठिकाणी आपल्याला कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अजून पाणी जिथं अवेलेबल तिथं ऊस आहे. त्या क्लायमॅटिक क्लासिफिकेशन आपले आपली पीक पद्धती ठरलेली आहे.
क्लायमॅटिक क्लासिफिकेशनवरती जरी पीक पद्धती अवलंबून असली तरी पण म्हणजे हवामान बदल ह्याला नेमकं आपण कसं संबोधायचं किंवा मग याची मुख्य कारणं कुठली?
हवामान बदल हा काही एका रात्रीतून घडलेला प्रकार नाही. फक्त एवढंच आहे की ह्याला लागणारा कालावधी खूप आहे. आपण पाहतोय की याच्यामध्ये थोडं पूर्वपारमी नेईल की प्री इंडस्ट्रायल एरिया जो होता त्यावेळेस जे आपल्या हवामानामध्ये जे घटक होते प्रामुख्यानं हरित जे वायू आहेत त्याच्यामध्ये कोण कारणीभूत आहे? Carbon dioxide. तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण काय होतं? तीनशे ऐंशी पी पी एम होतं. ते वाढत वाढत आता चारशे hundred four hundred P P M cross केलेलं आहे. आणि ह्याला कारणीभूत कोण आहेत? मानवच आहेत. की मानवाला प्रगती ही फार म्हणजे प्रत्येक ठिकाणचा, मी फक्त दोष देत नाही कुठल्या एखाद्या क देशाला वगैरे काय नाही, प्रत्येक मानव प्रगतीसाठी लागलेला आहे. मग इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे, प्रत्येक सेक्टर ऑटोमोबाईल असेल, रिअल इस्टेट असेल, कुठले असेल, त्याच्यामध्ये काय झालं, कार्बन डायऑक्साईड आणि दुसरे हरित वायू जसं शीतगृह म्हणतो त्या शीतगृहातून सुद्धा आपल्याला जे क्लो क्लोरोफ्लोरोकार्बन आहे आणि बाकीचे जे आपले मिथेन असतील, नायट्रोजन असतील, ह्या वायूंची आपण काय करतो की भरमसाठ प्रमाणात आपल्या वातावरणामध्ये त्यांचं संकलन झालेलं आहे. आता वातावरण बदल म्हणजे काय, सिम्पल सांगायचं झालं तर आपलं काचेचं घर असते, काचेच्या घरामध्ये जर का सूर्याचे किरण आले तर काय होणार आहे, तापमान वाढणार आहे. तशाच प्रकारे पृथ्वीवर आपले किरणं पडतात सूर्यापासून येणारे आणि हे जे वायूंची गर्दी झालेली आहे आपल्या ह्याच्यामध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये, तर ते काय करते, त्या वायूं काय करते, त्याला ट्रॅप करतात, म्हणजे परत जाऊ देत नाहीत वरी, आणि त्यामुळे तापमान वाढलेलं आहे. आणि जर ग्लोबल टेम्परेचर, ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो तर ग्लोबल वॉर्मिंगचा प्रकार हाच आहे, सगळीकडे तापमान वाढलेलं आहे. आणि तापमान वाढल्यामुळे आपण पाहतोय की रिसेंटली आता दुबईचंच उदाहरण घ्या, काल परवा तिथं मुसळधार पाऊस झाला, जिथे पूर्ण वाळवंट आहे, आणि I P C सीनं असे प्रोजेक्शन दिलेत. I P C C एक संस्था आहे की जे ह्याला पूर्ण मॉनिटर करते globally, India Intergovernmental Panel on Climate Change. तर त्यांच्या प्रोजेक्शन असं आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये वीस वर्ष म्हणा की चाळीस वर्षांनी किंवा एकवीसशेमध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला जागतिक स्तरावर तापमानाचं किती प्रमाणात वाढणार आहे, तर सध्या एक पॉईंट फाईव्ह डिग्री सेल्सिअस दिलेलं आहे. ऑलरेडी एक डिग्री सेल्सिअस आपण क्रॉस केलेलं आहे. अजून पॉईंट फाईव्ह झालं तर काय होणार आहे, मग विचार न केलेला बरा. मग त्याच्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी अवलंबायच्यात की सर्व देशांनी ह्या ज्या गोष्टी उत्सर्जन होणारे वायू आहेत ह्याला कसं कमी करायचं याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे.
सर, जसं तुम्ही पावसाविषयी आता नमूद केलं, तर पावसाळा किंवा मान्सून ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये सुद्धा काही गेल्या काही वर्षांमध्ये बदल जाणवतोय, तर त्याविषयी सविस्तर माहिती जर तुम्ही देऊ शकाल.
निश्चित प्रत्येक वर्षीचा पावसाळा नवीन प्रकारचा असतो. आपण पाहतोय साधारणतः आपल्या ज्या पावसाच्या आगमनाच्या तारखा आहेत त्या निश्चित आहेत. कोकण असेल किंवा मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा. महाराष्ट्रात विचार केला तर साधारणतः पहिल्या पंधरवड्यामध्ये सगळीकडं पावसाचं आगमन होतं आहे. परंतु दरवर्षी पाऊस हा आपल्याला हुलकावणी देतो, कारण त्याच्यावर आपलं शेतीचं अर्थकारण असते आणि शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं असतं त्याचं आगमन आणि किती दिवस पाऊस आहे त्याच्यानुसार त्याचं पहिलं डिसिजन असते. तर पावसाच्या तारखा निश्चित दरवर्षी बदलल्यात. एक दहा वर्षाचा आपण मागचा डेटा घेतला, दोन हजार तेवीसपासून अगोदरचे दहा वर्ष बघितले तर प्रत्येक वर्षी पाऊस हा वेगवेगळ्या टाईमला आपल्या इथं आलेला आहे. मग त्याच्यामुळे त्याचं मॅनेजमेंट करणं फार अवघड चालतं आहे. आणि त्याचबरोबर पावसाचं स्वरूप पण बदललं आहे. पाऊस काय होतो की कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस पडून जातो आहे, हेवी इव्हेंट्स होत आहेत, मग त्याला एक्स्ट्रीम इव्हेंट्स म्हणतो आपण. आणि आपली जी सरासरी असते ती कमी कालावधीत गाठते. आणि जो डिस्ट्रीब्युशन आहे पावसाचं, शेतीसाठी कसं असतं की डिस्ट्रीब्युशन फार महत्त्वाचं आहे. एका दिवसात पाऊस पडून काही कामाचा नाही. आपल्या जमिनी तशा प्रकारच्या नाही की ते पाणी साठवून ठेवल, तर त्यामुळं हे डिस्ट्रीब्युशन पण बदललेलं आहे. आणि पावसाचं आगमन आणि पावसाचं जे आपण म्हणतो की आपला रिटर्न मान्सून, परतीचा पाऊस, ह्या पण तारखा बदललेल्या आहेत. आपण साधारण दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि एकोणीस हे चार वर्षे घेतले तर आपला पाऊस ऑक्टोबरच्या एंडपर्यंत एक्सटेंड झालेला आहे. म्हणजे कुठल्याच वर्षावर आपण मागच्या दहा वर्षाचा अभ्यास जरी केला तर असं लक्षात येतं की खूप व्हॅरिबिलिटी पावसामध्ये, आगमनामध्ये आणि परतीमध्ये सुद्धा.
तर पावसाच्या आगमनाच्या वेळेनुसार किंवा त्या अंदाजांनुसार शेतीचं नियोजन आपण कशा पद्धतीने साधारणतः करू शकतो?
आता काय झालेलं आहे की शेतीचं नियोजन हे सायंटिफिक पद्धतीने, म्हणजे आपल्याला जर फोरकास्ट मिळतो, हवामानाबद्दल सूचना मिळते, त्यानुसार करणं आवश्यक आहे. जर का आपलं नाही केलं तर आपण त्याच्यामध्ये पूर्णतः आपलं शेतीचं नियोजन कोलमडणार आहे. आता काय झालं आहे, सध्या जे हवामानाचे अंदाज येतात ते साधारणतः आपल्याला एक पाच दिवसाचे म्हणा किंवा दोन आठवड्याचे येतात. मागच्या तीन दिवसापूर्वीच आता एक हवामान अंदाज आला, सीजनल हवामान अंदाज म्हणतो त्याला आपण, सीजनल फोरकास्ट. तो ह्या वर्षी सीझन कसं राहील भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये विशेषतः, तर त्याबद्दल दिलं. त्यामध्ये सांगितलेलं आहे की यावर्षीचं पाऊसमान चांगला आहे, एक्सेस रेनफॉल आहे, म्हणजे डेफिनेटली पाऊस चांगलाच पडणार आहे, एक्सेसही पडणार आहे. आणि अशाच प्रकारचं जर का आपल्याला हे येणारी जी माहिती आहे त्या आधारे आपल्याला कुठल्या प्रकारचे वाहनं घ्यायचे आहेत, कुठल्या प्रकारचे पीक निवडायचे आहेत, याची प्लॅनिंग आपल्याला सीजनल फोरकास्टून करता येते. म्हणजे चांगला पाऊस आहे म्हणजे आता काय होणार, शेतकरी विचार करणार की माझ्याकडे पाच एकर आहे, दहा एकर आहे, तर मी चांगला एक्सेस पाऊस होणार आहे म्हणजे ख खरीप पण घेणार आणि रब्बीमध्ये पण रेसिड्युअल सॉईल मॉइश्चर राहणार, त्या आधारित माझं प्लॅनिंग करणार. तर ह्या गोष्टी आता तुम्हाला तंत्रज्ञान आहे आणि सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेत, त्यामुळे ही माहिती उपलब्ध आहे, त्याच्यानुसार शेतकऱ्यांना याचं नियोजन करणं आवश्यक आहे.
सर, आपल्याकडे बरीचशी शेती कोरडवाहू पद्धतीने होते, तर कोरडवाहू शेतीच्या बाबतीत असं काही उत्पादन तंत्र अ, आत्ता उपलब्ध आहे का, ज्याचा वापर करून शेतकरी सुयोग्य नियोजन करू शकतील?
कोरडवाहू क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात आहे आणि कोरडवाहू शेतकरी हा कसा अल्पभूधारक आहे, त्याच्या जमिनीची धारणा बघितली आपण तर त्याचा विचार केला तर आपल्याला तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. तर आता याच्यामध्ये काय होतं की आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे पावसाचे स्वरूप बदललं आहे. कधी जोरात पाऊस पडतो म्हणजे पावसाचे दिवस कमी झाले आहेत कधी कधी कोण्या वर्षामध्ये. मग अशा काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे की बी बी एफ नावाचं तंत्रज्ञान आहे. एक साधारणतः कोरडवाहूमध्ये सोयाबीन पीक आहे मोठ्या प्रमाणात, त्या बी बी एफमध्ये काय होतं की जास्त पाऊस झाला तर तो एक्सेस पाणी निघून जाते सरीने आणि कमी पाऊस झाला तर तो कॉन्झर्व होतो, म्हणजे तुम्हाला ह्या पिकाची वाढ होणार निश्चित आहे.
जागतिक स्तरावर आपण अ, सध्या चर्चा करतोय ग्लोबल वॉर्मिंगविषयी तुम्ही मगाशी सांगितलं, तर ग्लोबल वॉर्मिंग, परिणामी वाढतं तापमान, त्याचप्रमाणे अपरिवर्तनशील पाऊस आणि थंडी या विभिन्न अवस्थांमध्ये शेतीचं नियोजन नेमकं कसं करावं?
आता काय होतं आहे की हे जे तुम्ही उल्लेख केला हे सगळे घटक वेगवेगळ्या तुमच्या कालखंडात येतात. खरीप पिकाचं नियोजन करत असेल तर आपल्याला पा पावसाचं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
ज्यावेळेस पावसाचे खंड पडतात तसं काय नवीन टेक्नॉलॉजी आहे ते वापरून आपण त्यातून सुटकारा करू शकतो. किंवा सुरुवातीला जर का आपला मान्सून लेट झाला तर त्यावेळेस आपल्याला जे आपण मुख्य पीक घेतो ते न घेता आंतरपीक घेऊनसुद्धा आपण त्या याच्यातून आपली सुटकारा करू शकतो शेतकरी बांधव. नंतरचा जो रब्बीचा हंगाम आहे, रब्बी हंगाम जर थंडी जास्त पडलेली आहे त्यावेळेस आपण पाहतोय की विशेषतः उत्तर भारत असेल किंवा आपल्याच इथं गव्हाचं पेरा आहे काही भागामध्ये, तर त्यावेळेस गव्हाला थंडीचा अनुकूल असते, जितका लाँग पिरियड थंडी असेल तितकं चांगलं असेल. परंतु काय होतं की यावर्षी मागच्या दोन तीन वर्षात पाहतोय की थंडीचा पिरियड कमी होतोय, टेम्परेचर वाढलेलं आहे. मग अशा वेळेस तुम्हाला काय लाईट इरिगेशन म्हणा, तिथलं तापमान मायक्रोक्लायमेट चेंज करावं लागेल आणि त्यानुसार त्या पिकाला पोषक घटक आपल्याला जेवढे लागणार आहेत हवामानातले तेवढे त्याला ते अनुकूल असलेले झाले तरच त्याची वाढीवर त्याचा चांगला परिणाम होईल. एक्सेस टेम्परेचर झालं तरी आपल्याला थोडं लाईट इरिगेशन द्यायचं आहे आणि टेम्परेचर जर कमी झालं तरी तापमान वाढण्यासाठी आपण लाईट इरिगेशन देतो. मग अशा प्रकारे मायक्रोक्लायमेट मॉडिफिकेशन्स आहेत ते प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक सीझनमध्ये आपण करतो.
अच्छा. तर अ, सर, आपण जसं आता बघितलं की मायक्रोक्लायमेट मॉडिफिकेशन असेल किंवा मग अपरिवर्तनशील हवामान असेल किंवा वेगवेगळ्या अ, कोणत्याही कारणांमुळे पिकाचं किंवा फळबागांचं नुकसान होताना आपल्याला दिसून येतं. तर हे नुकसान टाळण्यासाठी म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आपण ज्याला म्हणतो की पुढे आगामी जे संकट आहे किंवा आगामी जे नुकसान होणार आहे ते टाळण्यासाठी काही यंत्रणा आपल्याकडे अवेलेबल आहे का? म्हणजे काही उपलब्ध साधन आहे का त्यासाठी?
निश्चित एक महत्त्वाचा घटक सांगायचा म्हणजे सॉईल कॉन्झ मॉइश्चर कॉन्झर्वेशनसाठी आपल्याला मल्चिंगसुद्धा करतो. बऱ्याचदा मल्चिंग केल्यामुळं काय होतं आहे की आपलं वा मॉइश्चर कॉन्झर्वेशन होते आणि आपल्याला वीड रहित आपलं शेत राहत आहे. आणि हे तुम्ही म्हणताय की आपल्याला सूचना, पूर्वसूचना मिळते का ज्या हवामानाबद्दल, निश्चित मी सुरुवातीला सांगितलं आपल्याला दर मंगळवारी शुक्रवारी हवामानाबद्दलची माहिती मिळते. तर आजच्या घडीलासुद्धा आपल्याला हवामानाबद्दलची जिल्ह्याने आहे आणि त्यातल्या तालुक्याने आपल्याला माहिती मिळते. तर आपल्याकडलं साधारणतः एक पाच दिवसाचं हवामान कसं आहे हे कळते, त्यानुसार कुठे पाऊस पडणार आहे, कुठं तापमान वाढणार आहे. त्याचबरोबर आपण काय करतो आहे की सॅटेलाईट डेटा पण यूज करतो आहे. आपल्याकडे स्पेस ॲप्लिकेशन सेंटर अहमदाबादला सेंटर आहे, त्यांच्या मदतीनं आपल्याला सॉईल मॉइश्चर, परत N D V I normalise difference vegetation index नावाचा घटक आहे की जे क्रॉपची हेल्थ मॉनिटर करतो. कुठं क्रॉपला मॉइश्चर डेफिशियंट झालं आहे का कुठं क्रॉपच्या एखाद्या रोग पडला तर त्यावेळेस त्या इंडिकेटर्स काय दाखवतात, त्या व्हॅल्यू कमी दाखवतात पॉईंट फाईव्हपेक्षा. जर हेल्दी क्रॉप असेल तर पॉईंट फाईव्हपेक्षा त्याच्या व्हॅल्यू येतात एन डी व्ही आयच्या. मग त्याच्यानुसार आपल्याला कळतं की एका जिल्ह्यामध्ये स्पेशली आपण पाहू शकतो की कुठला भाग हा चांगला आहे आणि कुठला भागाला काही प्रॉब्लेम आहे. मग तिथल्या एखाद्या न्यूट्रिएंट डेफिशियन्सी पण असू शकते, मग त्यानुसार आपण त्याचं निदान करतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे विशेषतः आपल्याला जो हवामानाचा अंदाज आहे हे साधारणतः चार आठवड्याचा सुद्धा मिळतो, परंतु व प्रत्यक्षात वापरायला आपण काय करतो, पहिले दहा दिवसाचं त्याचं आउटलुक चांगलं असते. मग ते दहा दिवस आपल्याला फार मोठं काम करणार करून जाते शेतीसाठी, नियोजनासाठी, की पुढच्या दहा दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, त्यानुसार आपण निश्चित येणारा कुठलाही हवामानाचा जो बदल आहे तो कॅप्चर करू शकतो.
आपल्या शेतकऱ्यांना अजून एक समस्या जी भेडसावते ती आहे गारपिटीची. तर या गार गारपिटीच्या समस्येचं निराकरण आपण कसं करू शकतो?
गारपीट ही समस्या साधारणतः आपल्याला पाहतो की ह्याचा जो पिरियड असतो जानेवारीपासून सुरू होतो आपल्या इकडं, म्हणजे आपला जसा हिवाळा संपला, उन्हाळ्याची चाहूल लागली की हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळे ही घटणारी घटना कंटिन्युअस चालते अगदी मे एंडपर्यंत. आणि ह्या पिरियडमध्ये तापमान वाढलेलं असते आणि याचं काही ठराविक लोकेशन नसते. काही मागच्या स्टडीमधून असं दिसलं की काही पॉकेट्स आहेत महाराष्ट्रामध्ये, आपण बघितले, विशेषतः नाशिक असेल जिथं की द्राक्ष बागायतदार शेतकरी आहे, किंवा महाराष्ट्रामध्ये काही ठराविक जिल्हे आहेत, विदर्भामध्ये काही जिल्हे आहेत, तिथं हे गारपीट होते. हे गारपीट होण्याचा पिरियड कालावधी फार कमी आहे, तर त्याची पण आपल्याला पूर्वानुमान साधारण चोवीस तास अगोदर मिळतो आहे. आणि त्यानुसार आपण काय करतो की ज्या भागामध्ये फळबागा आहेत किंवा शेतीचं आता हार्वेस्टिंग झालेलं आहे, कुठलं पीक कापणी केलेली आहे, त्याला प्रिकॉशनरी आपण मेज मे मेसेजेस देतो. इथं पाहतो नाशिकमध्ये शेतकरी बांधवांनी त्या नवीन प्रकारचं तिथं तंत्रज्ञान अवलंबलं आहे की जवळपास जाळी लावतात वरती त्यांच्या जे द्राक्षाचे बाग आहेत त्याच्यामध्ये, आणि तिथून त्यांनी सुटकारा केलेली आहे.
हो.
आता जे टरबुजाचे शेतकरी आहेत किंवा खरबूज आहेत आपले, वॉटरमेलॉन आणि मस्कमेलॉन, याच्यामध्ये काय होते नेमकं हा उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये त्याच पिरियडला ते गारपीट होते तिथं पण आता आपण एवढंच शेतकरी बांधवांना सांगतो का टरबुजाचा खूप एरिया आहे, त्याला पूर्ण झाकणं म्हणजे पुरणार नाही. मग त्यावेळेस तो काढणीला आलं टरबूज आहे ते लवकरात लवकर कसं काढून ठेवायचं याच्याबद्दल आपण माहिती देतो. आणि बाकीचे जी पीक आहे, सध्या हळदीचं पीक क्षेत्र पण भरपूर आहे आपल्या इथं महाराष्ट्रात, विशेष करून मराठवाड्यामध्ये हळदीचं शिजवण्याचा टायमिंग आणि गारपिटीचा टायमिंग येत होतो. मग त्यावेळेस आम्ही एवढं सांगतो शेतकऱ्यांना की तुम्ही थोडं एक आठ दहा दिवस ह्या ऑपरेशन तुम्ही पुढे न्या किंवा अगोदर करून घ्या, ते त्याप्रमाणे ते नियोजन करतात. बऱ्याच अंशी आपण असं झालं की सक्सेस पण झालो, काही ठिकाणी अजून आपल्याला काम करणं आवश्यक आहे.
हा हवामान अंदाज नेमका किती प्रकारचा असतो आणि तो कशा कशा पद्धतीने दिला जातो, म्हणजे कुठे आपण ते पाहायचं?
भारतामध्ये आपल्याला भारतीय हवामान नावाची एक संस्था आहे आणि ती फार पूर्वीपासून आहे, स्वातंत्र्याच्या पूर्वीपासूनची संस्था आहे. पण त्याचं पाहिलं आपण तर मुख्य ऑफिस आपल्या ह्याला पण आहे, दिल्लीला आहे. आपल्या महाराष्ट्रात विचार केला तर रिजनल मेट सेंटर मुंबईमध्येच इथंच आहे, पुण्यामध्ये एक ऑफिस आहे. तर प्रत्येक राज्याच्या राजधानीमध्ये एक रिजनल मेट्रोलॉजिकल सेंटर असते. ते येणाऱ्या पुढच्या पाच दिवसाचं एक आपल्याला हवामानाबद्दल अंदाज डेली अपडेट करत असते आणि त्या पा ते आठवड्यातून साधारणतः आपल्याला मंगळवारी शुक्रवारी मिळते. ते डेली येणारे अपडेट येणारा फोरकास्ट आणि मंगळवारी शुक्रवारी येणारे फोरकास्ट याच्यात थोडा फरक आहे. कारण आम्हाला आज मंगळवारी येतं फोरकास्ट आणि शुक्रवारी, त्याच्यामध्ये काय करतात की जे लोकल वेदर आहे त्यानुसार व्हॅल्यू ॲडिशन करून डिस्ट्रिक्ट वाईज फोरकास्ट येते. म्हणजे मीडियम तो झाला तुमचा एक आपण त्याला म्हणूया मीडियम रेंज वेदर फोरकास्ट. दुसरा फोरकास्टचा प्रकार आहे की नाऊकास्ट, म्हणजे चोवीस तासासाठी त्याची व्हॅलिडिटी पिरियड असते. तर चोवीस तासामध्ये तुम्ही जसं गारपीट आहे किंवा लाईटनिंग आहे, वीज पडणं आहे, ह्यासाठीची माहिती त्या चोवीस तासाच्या फोरकास्टमध्ये अलर्ट स्वरूपात येते. आणि तिसरा प्रकार आहे आपल्याला एक चार आठवड्याचा फोरकास्ट, मग आपण त्याला एक्सटेंडेड रेंज वेदर फोरकास्ट म्हणतो. त्याच्यामध्ये पुढच्या चार आठवड्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या सबडिव्हिजनमध्ये कशा प्रकारचा पाऊस आहे, तापमान आहे, ह्या गोष्टीची माहिती मिळते. आणि त्यातला आम्ही दहा दिवसच घेतो, कारण दहा दिवसामध्ये त्याचं आपण व्हॅलिडिटी फार चांगली त्याची. आणि त्याच्यानंतर आत्ता जस्ट एप्रिल महिन्यामध्ये जो फोरकास्ट रिलीज झाला त्याच्यामध्ये तो सीजनल फोरकास्ट तो दोन वेळेस रिलीज होतो, एकदा एप्रिलच्या सेकंड वीकमध्ये आणि मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात. तो सीजनल फोरकास्ट हा फार महत्त्वाचा आहे की कुठल्या प्रकारचे वाणं, कुठल्या प्रकारचे पीक घ्यायचे आणि त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांना तयारी करायला पुष्कळसा वेळ मिळतो. ते असे विविध प्रकारचे आपल्याला फोरकास्ट मिळतात आणि हे आपल्याला काय I am डीच्या वेबसाईटवर पण अवेलेबल आहेत. त्याचबरोबर प्रत्येक विद्यापीठामध्ये काही आपल्या मेट्रोलॉजी डिपार्टमेंटला याचे सेंटर्स आहेत की जे शेतकऱ्यासाठी ह्या हवामान आधारित कृषी सल्ला पण करतात. आणि तुम्हाला शेतकरी बांधवांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा किंवा आम्ही बरेचसे हे केलेले आहेत, यूट्यूब चॅनल्स आहेत आपल्या विद्यापीठाचे, त्याच्या माध्यमातून एक तीन तीन मिनिटाचा व्हिडिओ करून आम्ही ते शेतकरी बांधवांना शेअर करत असतो. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे आपले एक वेब कार्यक्रम असतो दर शुक्रवारी, त्याच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती आम्ही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचत असतो.
आमची माती आमची
जसा आपल्याला हवामानाचा अंदाज अ, मिळतो किंवा आपण अ, घेऊ शकतो ह्या वेगवेगळ्या माध्यमांतून, तसंच काही शेतीच्या नियोजनाबाबतीत अडचणी, शंका किंवा त्या अनुषंगाने सल्ला हवा असेल तर अशा पद्धतीचा सल्लाही आपल्याला मिळू शकतो का?
आमच्या शेतकऱ्यांकडून आम्ही काय करतोय की साधारण आठवड्याभराला फीडबॅक घेतो गुगल फॉर्मच्या माध्यमातून. कोविडनंतर हे फार शेतकऱ्यांना अवगत झालेलं तंत्रज्ञान आहे ऑनलाईन पद्धतीचं, एक आठ दिवसाचा म्हणा किंवा महिन्याचा. तर त्यामुळं आमचे नंबर शेतकरी बांधवांकडे आहेत आणि शेतकरी बांधव सरळ फोन करून विचारतात की माझ्या शेतामध्ये सर आता हा कीड पडलेला आहे, काय करायचं आहे, किंवा माझ्या शेतामध्ये असे पाने पिवळे पडलेले आहे, हे काय नेमकं न्यूट्रिएंटमुळं आहे का कुठल्या रोगामुळं आहे. तर त्याचं समाधान आम्ही त्या क्षणी करतो. कारण कसं आहे, तुम्ही तर दोन दिवसाचा जर का लॅग पिरियड केला, गॅप झाला, तर तिथं नुकसान होतं आहे.
हं.
म्हणून आम्ही त्या शेतकऱ्याला त्याचं जे त्याला आम्ही म्हणतो तू फोटो करून पाठवा आम्हाला किंवा व्हिडिओ करून पाठव. आणि संबंधित आमचा जरी जो आमचा ग्रुप आहे त्या शेतक सायंटिस्टचा, त्याच्यामध्ये कोणी रोगाचा एक तंत्र हे असेल, विशेष तज्ज्ञ असेल किंवा किडीचा असेल, मग त्यांच्याकडे आम्ही ते हे म्हणतो किंवा विचारतो की बुवा हे याला काय करायचं, आणि त्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला लगेच माहिती होतो. म्हणजे आम्ही रिअल टाईम मॅनेजमेंटकडे आमचा भर आहे.
हो. सध्या आपण बघतोच आहोत की मोबाईलचं युग आहे आणि सध्या प्रत्येक शेतकरी बांधवांकडे मोबाईल अ, उपलब्ध आहेत. तर त्यामुळे अशा पद्धतीने जसं तुम्ही गुगल फॉर्म म्हटलात किंवा आपण अ, मोबाईल फोनद्वारे अजून कुठल्या माध्यमातून अ, माहिती घेऊ शकतो, याविषयी थोडंसं सविस्तर मार्गदर्शन आपल्या शेतकरी बांधवांना.
निश्चित काही चांगले ॲप बनलेले आहेत आणि भारत सरकारने आपले जे याच्यामध्ये I am डीचंच एक ॲप आहे, त्याला म ते ॲपमध्ये आपल्याला प्रत्येक राज्यासाठी उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळते की प्रत्येक राज्याचा जिल्ह्यानिहाय आपल्याला फोरकास्ट अधिक तुमचं हे मिळायला भेटतं, कृषी सल्ला. तसंच दामिनी नावाचं एक ॲप आहे की त्या दामिनी ॲपमध्ये तुम्हाला कुठे वीज पडणार आहे याच्याबद्दल तो तुम्हाला माहिती मिळते. जर का ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये असेल इन्स्टॉल केलेलं, तर आपल्या परिघामध्ये साधारणतः एक दोन तीन किलोमीटरमध्ये कुठे वीज पडते, त्याच्यामुळे ते कॅज्युअलिटी होणार नाहीत. त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस लाईटनिंग होती त्यावेळेस आपल्याला सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला ते मदत सा फार मदत होत आहे त्या ॲपची आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव त्याचा उपयोग करतायत. त्याच्यानंतर तिसरा ॲप म्हटलं तर आमचे विद्यापीठ स्तरावर काही ॲप आहेत, ते आम्ही याच्याशी हे केलेले आहेत, लिंकअप केलेले आहेत. आणि विशेष करून प्रत्येक विद्यापीठामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या चारही विद्यापीठामध्ये याचा प्रसार करण्यासाठी व्हॉट्सअप हे माध्यम आहे ना फार सोयीस्कर झालेलं आहे. तर आमचे भरपूर ग्रुप आहेत, शंभरपेक्षा जास्त ग्रुप असतील, कारण प्रत्येक तालुक्याने विचार केला तर आमचं ज्युरिडिक्शन महाराष्ट्र येते, तर अठ्ठ्याहत्तर तालुके आहेत, तर अठ्ठ्याहत्तर तालुक्यात आहेत, पंचायत लेवलला पण आहेत.
पुन्हा स्टेट गव्हर्नमेंटचे जे लाईन डिपार्टमेंटची मशिनरी आहे किंवा अजून दुसरे ग्रुप आहेत, तर हे मेसेज इतके व्हायरल होतात ना, आम्हाला ज्यावेळेस तोच मेसेज दुसऱ्या ग्रुपमधून आमचाच मेसेज आम्हाला येतो त्यावेळेस नक् निश्चित खात्री होते की बाबा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे.
सर, आधुनिक तंत्रज्ञान, हवामानातील बदल, हवामानाचे घेण्याचे अंदाज आणि त्याप्रमाणे शेतीचं होणारं नियोजन या पद्धतीने हवामान बदलानुरूप परिस्थितीत शेतीचं भविष्यकाळातलं नियोजन याबद्दल आपण शेतकरी बंधूंना अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं. आपलं अमूल्य मार्गदर्शन त्यांना नक्कीच फायद्याचं ठरेल. पण याबरोबरच आपल्या शेतकरी बंधूंना काही मोलाचा सल्ला एखादा तुमच्या वतीने तुम्हाला काही देता येईल का?
आजचा शेतकरी फार जागृत आहे आणि आपण पाहतोय की नवीन पिढी शेतीसाठी उतरलेली आहे आणि त्यांना माझं विनंती आहे की आपल्याला जो हवामानाचा अंदाज मिळतो त्या अंदाजानुसार जर आपल्या शेतीचं नियोजन केलं तर जागतिक स्तरावर आजकाल तेच होतं आहे. मग आपल्याकडे एवढं तंत्रज्ञान चांगलं आलेलं असताना की हवामानाचा अंदाज आत्ताच्या रिसेंटच्या एक साधारणतः सात आठ वर्ष पाहिलं त्याच्यात फार मोठी आमूल बदल झालेला आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे. पहिले एक आपल्याला एक एक करायचं की बाबा हवामान खात्यानं हवामान अंदाज वर्तवला तर आपल्याला छत्री घेऊन जायची गरज नाही, पाऊस पडतो म्हटलं, तशी नाही परिस्थिती. आपल्याला सॅटेलाईट चा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतो, त्याच्यापासून आपला जो हवामान अंदाज जे घटक मिळतात त्या हवामान अंदाज सुधारणाला फार मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे. आणि निश्चित जे हवामान बदल होत आहेत, जे घटक बदलत आहेत त्याचं नियोजन करायचं असेल तर आपल्याला हा आपल्याला जो सायन्स आहे त्याच्या मागचं ह्याचा जो उपयोग केला तर आपल्याला येणाऱ्या शेतीमध्ये नुकसान म्हणा किंवा आपल्या शेतीचं प्लॅनिंग आहे ते सु सुसह्य पद्धतीने किंवा व्यवस्थितपणे करून आपल्याला याच्यावर मात करता येईल.
सर, आज आपण इथे उपस्थित राहिलात आणि आपल्या शेतकरी बंधूंना हवामान बदलानुरूप परिस्थितीत भविष्यकाळातील शेतीचं नियोजन या विषयावर जे अमूल्य मार्गदर्शन केलं, त्याचप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही ते कशा पद्धतीने करू शकतात हे अगदी सोप्या शब्दात समजावून सांगितलं, त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनी आणि आमची माती आमची माणसं कुटुंबातर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.